कर्नाटकातील हुबळी येथे नेहा हिरेमठच्या हत्येवरून राजकारण तापलंय. काँग्रेसचे नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची मुलगी नेहा हिच्या निर्घृण हत्येमुळे सर्वांनाच धक्का बसलाय. मुस्लिम असणाऱ्या फियाजने नेहाची तिच्याच कॉलेजमध्ये हत्या केली, त्यामुळे कर्नाटकमधील वातावरण चांगलंच तापलंय. फयाज मुस्लिम असल्यामुळे याचा संबंध लव जिहादशी लावला जातोय. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तो दिवस काळ बनून आला. नेहाने कधी कल्पनाही न केलेली गोष्ट तिच्यासोबत घडली. पूर्ण कर्नाटक राज्य हादरलंय. हुबळी धारवाड महानगरपालिकेचे काँग्रेसचे नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची 23 वर्षीय मुलगी नेहा हिरेमठ हिची गुरुवारी BVB महाविद्यालयामध्ये चाकूने वार करून हत्या करण्यात आली. फयाज खोंडू नायक असं या आरोपीचं नाव आहे. हत्येनंतर घटनास्थळावरून तो पळून गेला, पण त्याला पोलिसांनी नंतर अटक केली आहे. फयाज आणि नेहाच्या ओळखीचं कनेक्शन नेमकं काय आहे? Neha master of computer application या पहिल्या वर्षाची विद्यार्थिनी होती आणि फयाज पूर्वी तिचा वर्गमित्र होता. नेहा आणि फयाज दोघेही खूप जवळचे मित्र मानले जायचे, पण काही काळापासून नेहाने त्याच्यापासून अंतर राखायला सुरुवात केली होती. मात्र फयाजने 18 एप्रिल रोजी नेहाची हत्या केली. कॉलेजच्या आवारात फयाजने चाकूने जीवघेणा हल्ला केला. यामध्ये नेहा गंभीर जखमी झाली होती. चाकू हल्ल्यामुळे नेहाच्या शरीरावर अनेक जखमा झाल्या होत्या. गंभीर जखमी विद्यार्थिनीला कॅम्पसपासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या KIMS रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाला. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे फयाज या कॉलेजमध्ये शिकत नसून त्याने कॉलेजमध्ये येऊन या तरुणीवर हल्ला केला होता. असं सांगितलं जातं की आरोपीने नेहाला प्रपोज केलं होतं, जे तिने नाकारलं होतं. यामुळे फयाज संतापला. त्याने भर दिवसा कॉलेज कॅम्पसमध्ये नेहाच्या मानेवर दोन्ही बाजूंनी वार करून तिची हत्या केली. हा खून करून तो फरार झाला. फयाजच्या आईने आपल्या मुलाच्या कृत्याचा निषेध केलाय आणि दोघांचेही एकमेकांवर प्रेम असल्याचं तिने म्हटलंय. व्यवसायाने शिक्षिका असलेल्या फयाजच्या आई मुमताज यांनी सांगितलं की मी कर्नाटकच्या लोकांची माफी मागते, मी नेहाच्या कुटुंबियांची माफी मागते. माझ्या मुलाने जे केलं ते नेहा आणि तिच्या कुटुंबावर घोर अन्याय आहे. कायद्यानुसार माझ्या मुलाला कठोर शिक्षा झाली पाहिजे, असं त्या म्हणाल्या. नेहा आणि माझा मुलगा फक्त मित्रच नव्हते, तर ते प्रेमी देखील होते. मला 1 वर्षापासून त्यांच्या या नात्याबद्दल माहिती होतं. दोघांनाही लग्न करायचं होतं.
असा खुलासा फयाजच्या आईनं केला. नेहाचे वडील काँग्रेस नगरसेवक निरंजन हिरेमठ यांनी या गुन्ह्याला लव्ह जिहाद म्हटलंय. यामुळे निवडणुकीच्या तोंडावर तिथलं राजकारण जोरात तापलंय. काँग्रेसचे नगरसेवक निरंजन हिरेमठ आणि नेहाचे वडील यांनी दावा केला की आरोपींनी आपल्या मुलीला अडकवण्याची योजना आखली होती. केंद्रीय मंत्री आणि धारवाड लोकसभेचे भाजपचे उमेदवार प्रल्हाद जोशी यांनी देखील या घटनेमागे लव जिहादचा अँगल असल्याचा संशय व्यक्त केलाय. नेहाच्या हत्येनंतर उत्तर कर्नाटकातील अनेक शहरांमध्ये भाजपने निदर्शने सुरू केली. हे स्पष्टपणे लव जिहादचं प्रकरण असल्याचा भाजपचा आरोप होता. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी ही हत्या वैयक्तिक कारणास्तव झाल्याचं म्हटलंय. त्यांनी लव जिहादचा आरोप फेटाळून लावलाय. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa यांचा मुलगा भाजप नेते विजयेंद्र येडियुरप्पा यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, एका भीषण घटनेत काँग्रेस नगरसेवकाच्या मुलीची दिवसाढवळ्या फयाजने हत्या केली. तिने त्याचा लग्नाचा प्रस्ताव नाकारला होता. काँग्रेस सत्तेत आल्यापासून महिलांच्या सुरक्षेची चर्चा निरर्थक ठरतेय. महिलांवरील अत्याचार, खून यासारख्या गुन्ह्यांची वाढती संख्या ही चिंतेची बाब आहे. सिद्धरामय्या सरकार आपल्या बहिणी आणि मुलींना सुरक्षित वातावरण देण्यात अपयशी ठरतंय. इथे गुन्हेगारी प्रवृत्ती ही वाढतच जाते, अशी प्रतिक्रिया विजयेंद्र येडियुरप्पा यांनी दिली. त्यामुळे या अशा प्रकरणांबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.